हे आहे भिवंडी बस स्थानक आणि भिवंडी बस स्थानकाच्या इथे समोर ज्या ठिकाणी कल्याणसाठी रिक्षा वगैरे लागलेल्या असतात आणि भिवंडी रिक्षावाल्यांची जी मनमानी असते ती कशी ते दाखवतो मी तुम्हाला. हे पाहू शकता भिवंडी स्थानकासमोर जाधव हॉस्पिटल, इथे नेहमीच जे ठाणे, कल्याण किंवा मुंब्रा ठिकाणी जाणारे जे पॅसेंजर असतात ते उभे असतात, कारण इथे K D M T K M T buses थांबतात. कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन सेवेची बस आणि ठाणे महानगरपालिका परिवहन सेवेची बस ही थांबलेली असते. परंतु गेले काय दिवस दिवस झाले, पाच सहा दिवस झाले या ठिकाणी रिक्षावाले येऊन थांबतात आणि इथे जे पॅसेंजर असतात ज्यांना परिवहन सेवेच्या बसने जायचं असतात त्यांना अडथळा निर्माण करतात. हे बघा, एक इथे रिक्षा उभी आहे, एक इथे रिक्षा उभी आहे. इथे जे उभे राहतात म्हणजे इथे पूर्वी नव्हते रिक्षावाले, आज पाच सहा दिवस झाले तिथे उभे राहतात. परिवहन सेवा जी आहे महा महानगरपालिकेची ती म्हणजे सामान्य नागरिकांसाठी असते, ज्यांना परवडत नाही रिक्षा वगैरे जाणे येणे त्या लोकांसाठी ती सोय असते. परंतु भिवंडीतील रिक्षावाले जे आहेत त्याच्यावर अतिक्रमण करतात आणि जागा बळकावण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही पाहू शकता इथे देखील कसे उभे असतात बसेससाठी. तर जाधव हॉस्पिटल समोर ज्या रिक्षा उभ्या आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी. तिथेच नाही, तुम्हाला भिवंडी बस स्थानकात देखील दाखवतो रिक्षावाले कशाने कुठे उभे राहतात ते. तिथे तर झालंच झालं. हे बघा, मागणं बस येते आणि कसा पुढे उभा आहे. हे लोक आहेत बसेससाठी थांबलेले आणि हे रिक्षावाल्यांची मनमानी. ए काय बघा, ते नो पार्किंगचा बोर्ड आहे तरी रिक्षा उभ्या आहेत आणि ते जे तिथे लोक उभे राहिले ते परिवहन सेवेच्या बसची वाट बघत, तर तिथे रिक्षावाले आता उभे राहायला लागलेत. एक दोन दोन रिक्षा उभ्या आहेत.
भिवंडी बस स्टँडच्या एक्झॅक्टली समोर जाधव हॉस्पिटलजवळ आर टी ओवाल्यांनी यांना परवानगी दिली का काय समजत नाही. हे बघा, एक रिक्षा इथे उभी आहे, एक रिक्षा उभी आहे.